मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गावठाणातील बोरवेल्सच्या नोंदी ग्रामपंचायतच्या नावे करण्याची मागणी पिंगळी खुर्द, तालुका माण येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंच आणि इतर सदस्यांनी केली आहे. याबाबतचे पत्र त्यांनी 14 मार्च रोजी ग्रामपंचायतीस दिले आहे. ग्रामसेवक आणि सरपंच यांना दिलेल्या पत्रात असं म्हटलं आहे की मौजे पिंगळी खुर्द या गावच्या गावठाण हद्दीतील विजय हनुमंत जाधव यांच्या घरासमोरील बोरवेल ही आमदार जयकुमार गोरे यांच्या फंडातून संपूर्ण गावच्या पिण्याच्या पाण्याच्या टंचाईसाठी घेतली आहे. तसेच वामनदाजी जाधव यांच्या घरासमोर असणारी बोरवेल ही कृषी विभागाच्या पाणलोट योजनेतून घेण्यात आली आहे. तरी त्या बोरवेलचा उपयोग हा गावातील वॉटर सप्लायच्या विहिरीमध्ये पाणी सोडण्यासाठी व्हावा आणि त्या बोरवेलची नोंद ग्रामपंचायतीच्या नावे करण्यात यावी, अशी मागणी पत्रात करण्यात आली आहे. या पत्रात उपसरपंच शांताबाई सेवा आवळे, सदस्य लक्ष्मण काशीनाथ जाधव, सदस्य कांचन महादेव काळे, सदस्य विनोद पोपट शिंदे यांच्या सह्या आहेत. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.